नमस्कार, मी Manish Nitsure. The final touch makeup या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये आपण जो व्हिडिओ केला होता, तर त्या व्हिडिओचा मुद्दा असा होता की डे मेकअप आणि नाईट मेकअप यातला फरक काय आहे. तर ह्या मुद्द्यावर आपण चर्चा केली होती त्या व्हिडिओमध्ये. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो एक वेगळा विषय आहे. तर तो विषय असा आहे की हिस्ट्री ऑफ the makeup, म्हणजे मेकअपच्या मागची हिस्ट्री काय आहे. सो काय होतं काही काही वेळेला की बरेचसे मेकअप आर्टिस्ट असतात, त्यांना मेकअप खूप छान करता येतो, पण मेकअप ही संस्कृती किंवा मेकअप ही कला आपल्या भारतामध्ये कुठून आली हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. त्यामुळे आपण हा आज व्हिडिओ करतोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मेकअपचा इतिहास कशा प्रकारे आहे, आपल्याकडे कसा मेकअप आला, या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर आता आपण चालू करूया. साधारण आपण असा विचार केला, म्हणजे ढोबळ मानानं, तर इसवी सन 4000च्या शतकात वगैरे आपल्याकडे मेकअप या संस्कृतीचा उदय झाला. <clears throat> काय व्हायचं त्यावेळेला की पहिल्यांदी मेकअप हा इजिप्शियन संस्कृतीने आणला असं आपण जर म्हटलं तर काही वावगं ठरेल असं मला वाटत नाही. कारण त्यावेळेला असं व्हायचं ना की इजिप्शियन संस्कृतीमध्ये नटणं किंवा डोळ्यामध्ये काजळ लावणं किंवा आपण त्याला सुरमा म्हणतो तर ते लावणं किंवा एक लाली लिपस्टिक किंवा आपण ज्याला आत्ताच्या काळात आपण ज्याला ब्लशर म्हणतो, तर त्या गोष्टी त्या काळामध्ये चालू झाल्या होत्या. आणि इजिप्शियन लोक म्हणजे इजिप्शियन संस्कृतीमधली लोक ही स्वतः खूप छान दिसावं, नटणं आणि आपण छान दिसलो आणि जर देवाची पूजा केली मेकअप वगैरे करून तर देव आपल्यावर खूप छान प्रसन्न होईल वगैरे, अशी ती संस्कृती होती. तर तशा प्रकारे मेकअपची सुरुवात त्या संस्कृतीमध्ये झाली. पण जर आपण असा एक विचार केला आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये, तर आपण असं म्हणू शकतो की आपल्याकडे जेव्हा मेकअपची सुरुवात झाली ज्या काळामध्ये, म्हणजे 1950 ते 1952च्या काळामध्ये आपल्याकडे मेकअपची सुरुवात झाली भारतामध्ये. तर तेव्हा एखाद्या सेटवर कला दिग्दर्शक आपण ज्याला म्हणतो बाबूराव पेंटर हे फार मोठे कला दिग्दर्शक आणि दिग्दर्शक होऊन गेले. तर बाबूराव पेंटर ज्या वेळेमध्ये काम करायचे त्या वेळेमध्ये किंवा त्या काळामध्ये आपण असं म्हणू शकतो की मेकअप ही कला जास्त अशी प्राधान्य त्या कलेला दिलेलं नव्हतं. त्यामुळे काय झालं होतं की त्या वेळेला लाईट्स जे वापरायचे शूटिंगला तर ते टंगस्टन लाईट असायचे आणि साधारण 5-5 हजार व्होल्टचे वगैरे ते असे लाईट्स असायचे. त्यामुळे काय व्हायचं की कलाकार जेव्हा शूटिंग करायचे तेव्हा त्या कॅमेऱ्यामध्ये छान दिसण्यासाठी एक त्या टंगस्टन लाईटचा वापर केला जायचा. तर तो टंगस्टन लाईट जेव्हा कलाकारांच्या जवळ ठेवायचे तर त्या टंगस्टन लाईटमुळे कलाकारांची स्किन, कलाकारांचा चेहरा भाजायचा. तर हळूहळू ती गोष्ट लक्षात आली बाबूराव पेंटरांच्या की चेहरा भाजतोय लाईटने, तर तो चेहरा कलाकाराचा भाजू नये, तर चेहऱ्याची काळजी घेणं त्यासाठी एक चेहऱ्यावर काहीतरी एक लेप लावणं किंवा त्या काळामध्ये आता चंदन किंवा अशा काही गोष्टी होत्या, तर तो चंदनाचा लेप किंवा अशा प्रकारच्या गोष्टी लावाव्या. म्हणजे काय की ज्या कारणानं मेकअप करताना म्हणजे शूटिंग करताना कलाकारांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्यांची स्किन भाजणार नाही, त्यांची स्किन डॅमेज नाही होणार. तर अशा पद्धतीने खरं हे टेक्निकल कारण आहे मेकअप करण्यामागचं, की चेहरा भाजतो तर त्या चेहऱ्यावर काहीतरी एक लेप लावावा, तिथून मग ती मेकअपची संकल्पना त्यांना आली. आणि मग नंतर मातीकाम चालू झालं. मग त्यानंतर प्रत्येक माणसाचे जसं स्किन टोन असतात ते स्किन टोन तयार केले गेले, मातीमध्ये रंग टाकून तशापासून पहिल्यांदा स्किन टोन तयार केले गेले. आणि मग तेव्हा त्या काळामध्ये लक्ष्मी काजळ नावाची एक कंपनी आली हळूहळू. आणि मग लक्ष्मी काजळ या कंपनीने हळूहळू वेगवेगळी सौंदर्य प्रसाधनं, म्हणजे ज्याला आपण मेकअपचे कॉस्मेटिक्स म्हणतो, हे सगळे कॉस्मेटिक्स इंडियामध्ये सुरुवात केली. मग तिथून हळूहळू त्या गोष्टी बनायला लागल्या, म्हणजे काजळ असेल, लिपस्टिक असेल, मस्करा असेल, किंवा आपण ज्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा शूटिंगला ज्या गोष्टी वापरतो मेकअपच्या त्या, तर तशा प्रकारे तिथून ती सुरुवात झाली त्यांच्या कंपनीतनं. आणि मग हळूहळू त्या कंपनीचं नाव आत्ता जे आपण बघतो ना की खूप छान छान प्रकारचे ब्रँड्स आहेत, तसाच त्या कंपनीचं नाव जे होतं ते लॅक्मे झालं. म्हणजे लक्ष्मी काजळवरनं त्या कंपनीचं लॅक्मे हे नाव झालं. आणि मग लॅक्मे कंपनीची फाउंडेशन्स, त्यानंतर कॉम्पॅक्ट, लिपस्टिक्स अशा बऱ्याचशा गोष्टी मार्केटमध्ये आल्या. तर अशा प्रकारे ही इथून सुरुवात झालेली आहे मेकअप इंडस्ट्रीची. भारतात आपण म्हटलं तर बाबूराव पेंटर हे एक आहेत, त्यांनी मेकअपची संस्कृती खऱ्या अर्थाने आपण भारतातनं सुरू केली असं म्हणू शकतो. जर त्याच्या आधी आपण विचार केला तर मगाशी आपण बोलल्याप्रमाणे इजिप्शियन संस्कृतीतली जी लोकं होती त्यांनी खऱ्या अर्थाने सुरुवात केली. तर अशा प्रकारे मेकअपची हिस्ट्री आपण काही ढोबळ मानाने थोडाफार अभ्यास करून सांगू शकतो. तर हा जो आहे व्हिडिओ तो तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला नक्की सांगा कसा वाटला ते. आपण असाच एक छान मुद्दा घेऊन लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत बघत राहा the final touch makeup. Bye bye, thank you. लवकरच भेटूया.